नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण आलोय बाहेर थोडंसं फेरफटका मारायला. आज सुट्टी असल्यामुळं आज आपण बाहेर फेरफटका मारायला आलोय, निसर्गाचा आनंद लुटायला. आज आहे संडे, रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस आणि सुट्टीच्या दिवशी जर बाहेर नाही आलो तर मित्रांनो अजिबात दिवस असा व्यवस्थित गेला आहे असं वाटत नाही. अगोदर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणचा परिसर दाखवतो, बघा कसा आहे परिसर. अगोदर हा परिसर बघा,
नंतर खालचा परिसर दाखवतो.
नंतर तुम्हाला बाकीचं दाखवतोय. ओके, तर मित्रांनो परिसर खूप छान आहे, परंतु या ठिकाणी जो आहे ना कचरा, तो कचरा खूप आहे. तो बघू शकता या ठिकाणचा कचरा. बघा ना मित्रांनो, निसर्ग किती छान पद्धतीचा आहे, परंतु मित्रांनो या निसर्गामध्ये लोकांनी कचरा करून ठेवलाय सारा.
या दुसरी गावची येतात इथले प्रॉपर येतात, खात्यात आणि जातात निघून.
हम्म, बघा मित्रांनो, असं वातावरण आहे या ठिकाणचा. मित्रांनो माझं तरी एक म्हणणं आहे, असं निसर्गामध्ये तुम्ही फिरायला या, मजा करायला या, परंतु मित्रांनो अशी घाण करायला अजिबात येऊ नका. मित्रांनो यामुळं निसर्ग दूषित होतोच होतो, परंतु आजूबाजूच्या माणसांना, प्राण्यांना याचा धोका निर्माण होतो. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी कशा बाटल्या टाकल्या, रॉयल स्टॅग, काय काय बाटल्या. तर मित्रांनो असं म्हणणं आहे की निसर्गामध्ये आले तर मित्रांनो कचरा अजिबात करायचा नाही, बरोबर का नाही मित्रा?
बरोबर आहे, नाही तर मग ते येणंच बंद करून टाकलेलं बरं.
हा, यायचं असेल तर व्यवस्थित यायचं, नाही आले तरी चालेल, निसर्ग घाण करायचा नाही. हा ज्यांनी ज्यांनी कचरा केला असेल त्यांच्यासाठी हा माझा सल्ला आहे किंवा त्यांच्यासाठी डायरेक्ट सांगणे. त्यामुळे मित्रांनो कचरा अजिबात करायचा नाही. मित्रांनो म्हशी बघा कशा रानामध्ये चरायला चालल्यात एकदम लाईनशीर. चला आज आपल्याला ही स्कूटी चालवायची, स्कूटी शिकायची, कशा पद्धतीने शिकता येते बघूयात आपण. ट्राय तर करून बघू चालवायचा. चालली का रे?
चावी लावून घेऊया पहिली, मग हेल्मेट घालू नका, हेल्मेटची काय आवश्यकता नाही.
हेल्मेट घालू?
आपण गाडी शिकण्यासाठी आलो इकडे बाहेर.
पडलो मग?
पडलो तर आपण डोकं काय आपलं निभार आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही, नॅचरल आहे, निसर्गाच्या सानिध्यात वाढलेलो आहे आपण, त्याच्यामुळे डोकं काय आपलं फुटणार नाही.
चला तर मित्रांनो पहिल्यांदाच गाडी चालवतोय, नाही दुसऱ्यांदा गाडी चालवली, दुसऱ्यांदा. आता परत चालवून बघू. कशी येते ना चालवता?
हम्म येते येते बरोबर, ओके ओके, शिकला पण पर्या.
मागच्या नंतर ना हा, तिकडे जाऊन आलो, तिकडून आलो आता. चालूच राहू दे तरी. जमली जमली भावानो, स्कूटी जमली. जमली ना? जमली जमली स्कूटी जमली. बघा मित्रांनो, खतरनाक असा पाऊस. त्यामुळे मित्रांनो आता आपण सध्या रूमवर पळत जाणार आहोत. बरं अरे पाऊस आला.
हा, मग चला ना घरी आता. पाऊस आहे त्यामुळे आपल्याला घरी कंपन्या परत तरी पोहोचलं पाहिजे.
नाही आता लयच खतरनाक जोराचा पाऊस आला. कुठून आहे घाणीतून रस्ता नको काढू.
काय घर का काय बघा.
आला राव खतरनाक असं ऍडव्हेंचर. ए पळा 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 पळा, पाऊस आला. भिजलो की राव. ए नाही, लय जबरदस्त पाऊस आला.
तो तिकडे पाऊस आहे का बघ.
हम्म आता नाही लपायला जागा. चला तर मित्रांनो, जबरदस्त पाऊस आलाय.